स्वतः मुख्यमंत्री म्हणाले, सरासरीपेक्षा 110% पाऊस जास्त झाला आहे. असं असताना देखील ओला दुष्काळ सरकार जाहीर करत नाही. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या भागांमध्ये पीक वाहून गेलं आहे. विद्यार्थ्यांची फी माफ करावी, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावं. कर्ज काढून शेतकऱ्यांनी शेती केली, अनेकांना कर्ज देखील मिळाले नाही, परंतु त्यांनी शेती केली आहे. त्यामुळे पावसामुळे त्यांना अतोनात नुकसान झालं आहे. सरकारला आता कर्जमाफी किंवा विद्यार्थ्यांची फी माफ करावी लागणार आहे, ते त्यांनी करायचे नाही. त्यामुळे सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नसल्याचा आरोप शेतकरी कामगार नेते राजू शेट्टी यांनी केला आहे.
स्वतः मुख्यमंत्रीच वारंवार सांगतायत की महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा 110% पाऊस जास्त पडलेला आहे. हाच ओला दुष्काळ जाहीर करायला सगळ्यात मोठा पुरावा आहे, दुसऱ्या पुराव्याची गरजच नाही. सगळा मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आज पिकं वाहून गेलेली आहेत, माणसं हवालदिल झालेली आहेत. सरकारचा आधीचा आकडा होता 18 लाख हेक्टरचा, आता 24 लाख हेक्टरवर गेला, तो 35 लाख हेक्टरच्या पुढं कधीही जाऊ शकतो. इतकं नुकसान झालं, अजून पाऊस पडतोय, ह्या क्षणाला पाऊस पडतोय आणि त्यामुळं ओला दुष्काळ जाहीर करून जे पीक बर्बाद झालेलं आहे त्या पिकावर शेतकऱ्यांनी जे कर्ज काढलं आहे त्या कर्जातून त्याची मुक्तता करावी. जे शेतकरी कर्ज उपलब्ध करू शकले नाहीत, कारण बँका सगळ्यांनाच कर्ज देत नाही, त्यांनी खाजगी सावकार पैसे गोळा पिकामध्ये घातले आहेत, त्यांना त्या त्या पिकाला बँक किती कर्ज देणं लागते, कर्ज मंजुरी करू शकते, तेवढी रक्कम नुकसान भरपाईच्या स्वरूपामध्ये द्यावी. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची फी माफ करावी, कारण ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर ते करावंच लागेल. बाकीच्या वसुल्या थांबवाव्यात आणि हा निर्णय ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर करावा लागणार आहे. आणि म्हणून ओल्या दुष्काळाच्या ऐवजी बाकीच्या गोष्टी करण्यात सरकार हे करतंय.
या सगळ्या प्रकरणासंदर्भात तुम्ही काही गुन्हा वगैरे दाखल करायला जाणार आहात, कोणाच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे?
एक तर धर्मादाय आयुक्तांनी चुकीच्या पद्धतीनं या साठेखताला मंजुरी दिल्याचं दिसून येतं. हा जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या बॉयलाच बघितला तर ह्याच्यामध्ये जागा विकण्याच्या संदर्भामध्ये विश्वस्तांना कसलाही अधिकार नाही आहे. आणि तरी तसं असताना सुद्धा की कदाचित राजकीय दबावापोटी असं असेल, धर्मादाय आयुक्तांनी त्याला मान्यता दिलेली आहे. त्याला आम्ही आव्हान देणार आहोत, चॅलेंज करणार आहोत आणि त्याला हरकत घेतलेली आहे आणि पुनर्विचार याचिका धर्मादाय आयुक्ताकडं दाखल केलेली आहे. त्याचबरोबर एकूणच हा करार संशयास्पद आहे आणि त्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांना बेदखल करून ही सगळी वनराई, कारण इथं जवळपास 200-300पेक्षा जास्त वृक्षांची संख्या आहे, याची सगळी वृक्षतोड करून हा सगळा परिसर ओसाड करून इथं काँक्रीटचं जंगल उभा करू नये म्हणून हरित लवादाकडे सुद्धा आम्ही जाणार आहोत. जिथं जिथं शक्य आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. पण आमची विनंती ही आहे की आम्हाला चर्चेतून मार्ग काढायचा आहे, समन्वयातून मार्ग काढायचा आहे. त्यामुळं विश्वस्तांनी पुढं यावं आणि तो करार रद्द करण्यासाठी एक पाऊल टाकावं. परत गोखले कंपनीला पुढे यावं, करार रद्द करण्यासाठी एक पाऊल पुढं टाकावं. आमची काय हरकत नाही. आम्ही इथं जमलेल्यापैकी कुणी या ट्रस्टचे आम्हाला सभासद करा म्हटलेलं नाही, या ट्रस्टमध्ये विश्वस्त बनवून घ्या असं म्हटलेलं नाही. तुम्हीच ट्रस्टी राहा, तुम्हीच विश्वस्त राहा, तुम्हीच सभासद राहा. परंतु ही जी जागा आहे ज्यातून हजारो विद्यार्थी घडले, उभा राहिले, ती जागा व्यावसायिक कामासाठी विकू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मुरलीधर मोहोळ यांची तुम्ही प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना या गोष्टी संदर्भात सांगणार आहेत?
आता एवढं झाल्यानंतर त्यांनी जर उत्सुकता दाखवली तर त्यांना भेटेन सुद्धा. मी चर्चेचे दरवाजे कधीच बंद करत नाही.
बरं, मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या या परिस्थिती संदर्भात पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे, मात्र अद्यापपर्यंत केंद्राकडून कुठली मदत जाहीर झाली नाही. दुसरीकडे पंजाबमध्ये केंद्राने मदत जाहीर केली, शेतकऱ्यांना देखील पंजाब सरकारने मदत जाहीर केली. नेमकी काय अपेक्षा आहे राज्य सरकारकडून तुम्हाला?
केंद्र सरकार बिहारमध्ये लगेच मदत करतं, पंजाबला मदत करण्याची भूमिका घेतली, पण महाराष्ट्राला करत नाही. ह्याच्यापेक्षा अजून महाराष्ट्र उद्ध्वस्त व्हायची वाट केंद्र सरकार बघायला लागलेलं आहे का? महाराष्ट्राला गृहीत धरताय काय? मोदी शहाना माझी विनंती एवढीच आहे, महाराष्ट्राला गृहीत धरू नका, महागात पडेल.
कर्जमाफीसाठी पंचांग बघण्याची वाट पाहत का असे उद्धव ठाकरे म्हणाले, काय म्हणणार यावर आपण?
कर्जमाफीचा मुहूर्त असलेला पंचांग सापडलं तर ते नेऊन देतो त्यांना आता.